उडव माई, उडव.
म्हणजे 3-3 मिनिटाला येतात ना. आमचं काय चाललंय बघा. याची नाटकं जास्त असतात, व्यायाम कमी असते. बघा कसं टांगलंय. हिला पहिला खेळायचं आहे, ह्याच्यानंतर आम्ही बॅडमिंटन खेळू. कुठे गेलीस? <laughs> बघा मंडळी, मस्त आम्हाला घरी जाताना काय दिसला. टाइम चालले मुद्दाम ना, याची नाटकं चालले तर मुद्दाम मुद्दाम. ए मेसी, मेसी चल नाही बघ, मेसी.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
सकाळ सकाळ, शुभ सकाळ मंडळी. आमची पिल्लू अजून झोपले बघा कशी, बघा कशी झोपले, बघा बघा कशी झोपले. वन टू अँड पूजा किधर गई? बा ही बघा कशी झोपले बघा पिल्ला. चल उठ लवकर, जायचं आहे ना आपल्याला, जायचं आहे ना, लवकर उठवा तू, लवकर जायचं आहे, जायचं. चलो का मी रेडी झाली पटकन. ही बघा झोपले बघा अजून, बघा कशी झोपले. चलो चलो रेडी हो जाओ, जॉगिंग जॉगिंग जायचं आहे ना लवकर. बघा कशी डोळे चलते बघा, बघा कशी डोळे चलते बघा, झोपेतून उठले बघा ही. चलो चलो मंडळी, आता मी तिला नेते दाखवायला गार्डन, कसे तिथे पाळणे वगैरे आहे. तर आता तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला भेटेल मस्त. आम्ही जातो डम्पिंग गार्डनला, तिथे चालायला रोज मस्त जॉगिंगला जातो. तर तुम्हाला दाखवते, त्याच्यात पिल्लू पण खेळेल मस्त आज. तर कंटिन्यू राहा. आज छोटूसा ब्लॉग पिल्लूसाठी मस्त गार्डनचा, फक्त गार्डनचा ब्लॉग काढूया आपण. तर चला हिला मस्त आता फ्रेश करते जरा आणि मग तुम्हाला भेटते. चलो good morning, good morning, good morning, good. <laughs> आता हिला मी मस्त फ्रेश करते बघा, केसांचं विंचर त्याची रेडी करते तिला आणि तुम्हाला भेटते. चला मंडळी, दादा गेला मस्त फ्रेश व्हायला, अंशी गेला आणि आता पिल्लूला पण रेडी करते आणि भेटते. बघा कशी डोले बघा, बघा झापूक झुपूक चालले बघा इथं, झापूक झुपूक बघा, झापूक झुपूक बघा बघा बघा, झोप नाही उडले बघा तिचे. चल रेडी हो जा, भाग जल्दी, चल रेडी होने को, भाग भाग जल्दी भाग. हा ब्रश करते रे पिल्लू, ब्रश आणले तू? चल चला हिला रेडी करते मंडळी, भेटते.
मस्त मंडळी, आता तिला पटकन केस विंचरून आम्ही निघतो. मस्त तिला गार्डन बघायला भेटलं, डम्पिंग. तिला बघशील ना किती मोठा आहे बघ, कंटाळा शिरत नाही एवढं पाळलं पाळलं म्हणजे धावायला जागा आहे मोठी. तिला बॉल घेतले, कुठे आहे बॉल दाखव, कुठे बॉल? तर हे बघा, तिला तिचा हा बॉल घेते मी हलकावाला आणि हंशूला बॅडमिंटन घेते. बॅडमिंटन पण खेळेल त्याचा बेल वाजली, सक्षम चालले हंशू फ्रेंड. तुम्हाला दाखवते आता सगळं तिथे गेल्यावर कोण कोण येतात खेळायला. चला आता आम्ही निघालो. हे बघा पिलू गेला रेडी आणि आता आता गेला पुढे, अंशू गेला. आणि अंशू ना रोज जातो सायकलवर फ्रेंड बरोबर, सगळ्यांबरोबर, तन्मय सक्षम वगैरे असतात. तर तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल आपला डम्पिंग गार्डन मी दाखवला आणि आम्ही जातो चालत कधीपासून.
मी असं जायचो पण आता अंशूची सुट्टी
हा, अंशू सुट्टी होती म्हणून तेव्हापासून बंद केलेला. ओ अशी तल्यावर जायचे, पण आता डम्पिंगला कसं एकदम मस्त भारी बनवले. तर डम्पिंग गार्डन आहे ना एकदम बघण्यासारखं आहे आणि खेळायला लहान मुलांसाठी भारी एकदम बनवले. तर मी विचार केला जेव्हा पिलू येईल ना तो ब्लॉग तेव्हा शूट करेन, कारण की कसं माहितीये का तिला खेळताना तुम्हाला दिसेल, म्हणजे बघायला भेटेल मुलांना तुमच्या कसं बनवले खेळा म्हणजे खेळण्यासाठी छोट्या मुलांसाठी आणि व्यायाम करायला पण जिमचे सगळ्या जिमचे सामान वगैरे आहेत ना हो. तर भारी आहे एकदम डम्पिंग गार्डन मंडळी. हा बघा हा तलाव आहे आपला. तर इकडे यायचे पहिला हो डेली. आता हंशूचं पुढे गेले, तुम्हाला दाखवते मी. आणि हंशू बरोबर आता ना नेहमी म्हणजे आम्ही फिक्स केलं त्याचे फ्रेंड बिल्डिंगमधलेच आपल्या आणि तन्मय वगैरे आहे, तर तुम्हाला दाखवते, ते पण दाखवते आज. एवढे दिवस जायचे तर आम्ही ब्लॉग शूट नाही केला, कारण की खेळायला कसं मला खेळताना काय तर दाखवायचं होतं म्हणजे छोट्या मुलांचा, तर त्याच्यासाठी पिलू येईल तेव्हा विचार केला. हे बघा <laughs> आज तिची मज्जा मजा ना, हा, तिला खूप आवडते. हे बघा हे बघा हे बघा आले बघा तिघे जण, नाव घेतलं आणि आले बघा माझे. तर चला मंडळी आता जाऊया आपण डायरेक्ट डम्पिंग गार्डनलाच भेटूया मस्त.
झालं काय ना पुढं?
चला हा आले जाणार नाही ते. बघा काचे दिसतात बघा, आले बघा तिथे. हे बघा आले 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 आणि गेले गेले. चला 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 गाईज. हे बघा याच्यात अजून एक आहे, पण अजून दोघे आहेत, पण काय माहितीये का एका जो सायकल नाही म्हणते <laughs> ना. हे बघा हॅलो जातील बघा, आता असं गेले बघा कसे बघा.
सायकल पंक्चर झालं.
तर तुम्हाला आता बघायला भेटेल, मी तुम्हाला दाखवते. आणि अंशूला मी अंशूला मुद्दाम सांगितलं असं सायकलवर जात जा, कारण कसं त्या हाईट वाढवायची आहे त्याला अजून, तर त्याला सायकल देतो आम्ही. आणि आम्ही आज गाडी याच्यासाठी घेतली कारण की पिल्लू आहे म्हणून गाडी घेतली, नाही तर आम्ही स्कूटी घेतो कधी पण नेहमी. चला चला फास्ट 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 फास्ट. <laughs> चला आता भेटूया डम्पिंग गार्डनला मस्त आपण हॉटेल. चला एकविरा माते की जय. बघा म्हणजे जाताना मस्त रोज हररोज आपल्या बमबम बोलेचं दर्शन होते बघा. बमबम बोले जय श्री महाकाल. मस्त दर्शन होते. आणि आजचं पण मस्त वातावरण आहे बघा, क्लायमेट मस्त आहे, झाडांचं एकदम शांत, पाऊस आहे, थंड वातावरण आहे ना. हे बघा आम्ही इथून जातो, मस्त जवळच आहे एकदम आपला सेक्टर 23, सेक्टर 23चा गार्डन, डम्पिंग गार्डन.
23.
चला बघा मंडळी आता आपण पोहोचलो आहोत डम्पिंगला आणि इथून सुरुवात होते बघा, इथून सुरुवात होते मस्त अशी. हा गार्डन आहे. हे बघा पिल्लू, चल बॉल दाखव इकडे बघ. <laughs> चल हे बघा गार्डन तुम्हाला दाखवते आज गार्डन कसं आहे. हे बघा बघा, हिला ना एक पहिला आता मस्त एक राऊंड मारून घेतो आम्ही इथून. आमचा कसा राऊंड असतो मग दाखवते. आम्ही इथून जातो.
एक राऊंड.
हां.
राऊंड असं 1 किलोमीटरचा एक राऊंड असेल.
1 किलोमीटर असेल ना. असे मी दोन राऊंड मारते इथे आणि ओ किती? चार.
माझे चार.
चार असतात ओचे. माझे दोन, कारण की मला बस होतात दोनच. चल जल्दी, चल जल्दी. बघा विमान बघतो बघा. हा, अरे इथून दिसतच नाही तो. कुठे गेला? ही झाडं आहेत ना मध्ये. गेला रे गेला शेट. येतात लगेच लगेच. अजून बघ परत येईल, लगेच येईल बघ आता विमान परत. हा बघा.
3 मिनिटं येतील.
काय मंडळी, आता आम्ही ना एक राऊंड मारतो मस्त पहिला. थोडी थोडी व्हिडिओ घेते तुम्हाला, पूर्ण व्हिडिओ नाही घेऊ शकत कारण मोठी व्हिडिओ होईल खूप. तर आपण जाऊया आता पुढे.
गेला.
गेला विमान बघा. तीन तीन मिनिटं येतात ना. आणि इथं खाडी आहे ना होई?
अरे.
खाडी आहे बघा मंडळी कशी आतमध्ये. मी चालायला येतो ना त्या साईडला इथे.
हे माई.
मंडळी, आता इथून पण आहे ना, या साईडून बघू शकता तुम्ही. मी आता थोडी थोडी व्हिडिओ घेते कारण की आहे ना आपला ब्लॉग मोठा होईल. हा बघा पिलू. आणि मस्त एकदम शांत असं वातावरण आहे आणि म्युझिक पण ना एकदम मस्त असते, बासरीची वगैरे अशी. एकदम शांत रिलॅक्स वाटते इथं आल्यानंतर. हे बघा. <laughs> माई, इकडे बघ पिलू. पाऊस आला, पाऊस. हे पाऊस दिसते अंगावर बघा, पाऊस आला. चल लवकर, पाऊस आला, चल भाग लवकर, चल लवकर. दादा आले का बघा तिथे. इकडे बघ, बॉल दाखव. हा चल. हे बघा म्हणेल दुसरं एक आलं बघा प्लेन. हा बघा, असे लगेच हे चालत असतात मस्त. <laughs> ही बघते. चला, हा बघा असा डम्पिंग गार्डन आहे आपला. खेळण्यासाठी पण व्यवस्था आहे, बसण्यासाठी तर खूप भारी व्यवस्था आहे बसायला मस्त. हे बघा, तो दादा तो बघ आले बघ पिलू, तो बघ, दिसला का तुला? हा बघा अंशू कसे व्यायाम करतात बघा. <laughs> दादा व्यायाम कर, आई अंगात आल्या. <laughs> व्यायाम करता करता अंगात आल्या बघा दादाचे. बघ कसं केलं ते. चल आता आम्ही पण ना पिल्लू बरोबर मस्त काय करू, काय खेळायचं? हे बघा बॅडमिंटन आणलं आपण, तर खेळूया मस्त. चल आपण खेळू, चल दोघी इकडे ये. ये इथे. हे बघा गार्डन आहे म्हणजे मुलांसाठी. पहिला खेळते तू याच्यावर पाळण्यावर. चल पहिला खेळून घे तू, पहिला खेळून घे, आपण नंतर खेळू हा बॅडमिंटन. इथून ये, ये इथून.
हे बघा guys, मस्त मंडळी पाळणा वगैरे आहे. पिल्लूला बसवते पाळण्यात. चल पुढे जा, दे तू माझा सामान. पहिला पिलूला आहे ना मी पाळण्यात वगैरे बसून घेते. पाऊस थांबले तर पाऊस तिला खेळायला भेटणार नाही हिला. तर तिला हे बघा इथे पाळणे वगैरे आहेत मस्त. तर जाऊया आपण इथे. पहिला कुठे बसते सांग, पहिला कुठे? चल हिला पहिला खेळायचं आहे, याच्यानंतर आम्ही बॅडमिंटन खेळू. कुठे गेलीस? <laughs> ये दोघं इकडे. पिलू याच्यावर गेली स्लायडिंगवर. हे बघा ये <laughs> ये लवकर. हिवा कुठे गेली बघा, तिथून चालली त्याच्यावर का याच्यावर? इथे ये ना इथून. ओलाय माता, सगळेच ओले असतील पिलू, सगळेच. राहू दे, ये खेळ. याच्यावर नाही मस्त आवाज येईल बघ. ही बघा वरती चढले आणि येत नाही बघ खाली. हा <laughs> आम्ही आ जाई हो खेळने के लिए. ये लवकर, पडशील मग. स्लो ये बघ, पडशील बघ. उतरली खाली, घाबरली बघा. पाऊस आला परत, हिला नाही भेटणार खेळायला मंडळी आता. हे बघा असं आहे, घे ना. हा बघा आला बघा सक्षम बॅडमिंटन खेळायला. याच्यानंतर आम्ही खेळू. ओके, पाऊस आला, जा मस्त खेळा लवकर, जा लवकर. ह्यांना काय टेन्शन नाही, भिजतील. हिला बघा पिलू, पाऊस आला आता कुठे पळशील, चल लवकर. बघा मंडळी, हे बघा खेळतात कसे हंशू, सक्षम आणि तन्मय बॅडमिंटन खेळतात बघा मस्त. पावसात खेळतात, पावसात. पाऊस आले आणि आम्ही इकडे बसलो जरा वेळ. हे बघा पिलू बसले इथे. हे बघा पाऊस आले म्हणून थांबलो आम्ही. हे खेळतात बघा मस्त, हे खेळतात. हे बघा मंडळी, पिलूने सुरुवात केली. आता पहिला पाळण्यात बसली. मध्ये मध्ये पाऊस येते, तिला उठायला पळायला लागते आम्हाला. मस्त खेळते बघा. हा कर फास्ट फास्ट कर. हा ये ये <laughs> और जोर से, और जोर से. कसं वाटते? मस्त ना? हा आवडलं बघा तिला. हे बघ इथे चढायला पण आहे तिला मस्त, याच्यावर चढू शकते. पण तिथे ओला झाले जरा. इथे पण हे बघा भिजले ना, ती जात नाही आता याच्यावर. ही पण स्लायडिंग आहे, तिथे पण एक स्लायडिंग आहे. इकडे पाळणा, तिथे अजून बघा छोट्या मुलांचे आहेत. हे बघा छोट्या मुलांचे आहेत, लहान मुलांचे. आणि इकडे पण पाळणे आहेत बघा. तुम्हाला इथून पूर्ण दाखवतो मी व्ह्यू, जिथून हंशू खेळते तिकडनं दाखवते बघा. हे बघा मंडळी, इकडे आहे ना हंशू खेळते. हा बघा तन्मय, हंशू, सक्षम खेळतात. आणि हा आहे डम्पिंग गार्डन, जो की तुम्ही बघू शकताय बघा. तिकडे जिम आहे बघा, इथे जिम आहे अशी. जिमचे म्हणजे सामान वगैरे करतात जिम वगैरे कोण पण. हे बघा मी व्हिडिओ शूट करता करता तुम्हाला दिसतेच माझ्या व्हिडिओमध्ये, कॅमेऱ्यामध्ये. प्लेन आला बघा परत मस्त. हा बघा प्लेन.
हॅलो, तो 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 विमान तो उडते आकाशान गो, तो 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 विमान गो उडते आकाशान गो. चल दुसऱ्या त्याच्यावर. आता एक बस झाला पाळणा. हॅलो हॅलो, स्लो स्लो. पाणी पाणी पाणी. 100 नाही, हा कोणाचा आहे बिल्लू? आगीच. हा पाळणा बघा, छोट्या मुलांसाठी एकदम मला वाटते. हा लहान मुलं एकदम, म्हणजे छोट्या छोट्या मुलांसाठी आहे. कुठे गेलीस आता? पिल्लूने बसले मी आणि यांचा बघा व्यायाम चाललाय. हे बघा हंशू, हंशू, आवाज दादाला.
हम्म
दादा व्यायाम कर.
चलेगा ना फिर?
हंशू व्यायाम करते बघा हंशू.
अभी इनका कौन सा कदम से इसको करना पड़ेगा अपन?
हंशू ताकद लावून.
ये जो राइट साइड में था वो
कुठे गेला? हा बघा इथं आला बघा. हा इथं आला बघा.
जो मट्टी निकाल रहा था।
बघा व्यायाम करते बघा. बघा कसा. याला आता ट्रेनिंग द्यायची फुल.
चलेगा फिर वो भी है ना पार्ट,
फुल ट्रेनिंग करायची अंशूला. हा बघा.
वो लोग भी है तो बात कर।
आणि व्यायामचं बघा काय चाललंय, सायकल बघा. बघा कसे व्यायाम करतात. मामा बघ काय फिरवत गेलो.
ठीक है।
मामा बघा काय, आणि हे बघा एरोप्लेन गेलं बघा इथून मस्त. 3-3 मिनिटाला विमान जाते बघा.
नहीं नहीं, बड़ा आदमी नहीं, नहीं उसको कोई प्रॉब्लम नहीं साहब।
3-3 मिनिटाला इथून विमान जाते असा. आणि इकडे मस्त व्यायाम करायला पण आहे बघा.
बहुत कॉन्ट्रैक्टर अच्छा अच्छा कॉन्ट्रैक्टर बात कर सकता ना, जो भी रहता है बोल देगा तो अच्छा है ना।
बघा मंडळी, आता अंशुला ट्रेनिंग द्यायची आहे जिमची अशी. म्हणजे आम्ही डेली येतो चालायला सकाळी मस्त जॉगिंगला, तर अंशू इकडे व्यायाम वगैरे करतो असं बघा. सर्वजण करतात मस्त. अंशू करतो बघा. अंशूचं काय चाललंय बघा.
हाँ हाँ उधर।
याची नाटकं जास्त असतात, <laughs> व्यायाम कमी असते. बघा कसं टांगलंय बघा.
हाँ बात करना चाहिए बैठ के, मैं बाद में समझाया उसको।
दादाला आवाज देऊ <laughs> द्या आवाज. कसं वाटते, कसं वाटते बघा. बघा सक्षम बघा काय झालं. सक्षम बघा डान्स करतोय डान्स. तन्मय कुठे गेला?
फिर
तन्मय, तन्मय कुठे गेला? अरे
अच्छे नहीं लगा।
हा तन्मय इथं बसले. हा ओके ओके.
देखता हूँ, आज देख के आता हूँ मैं जो भी।
बघा आले बघा. बघा शॉर्टकट, बघा शॉर्टकट, बघा शॉर्टकट बघा. हा कुठून आला बघा. बस झाला व्यायाम का रे? अंशूला डेली शिकवायचं आता, जिम लावायची त्याला जिम. आता कॉलेजला गेला ना दादा, आता कॉलेजला गेला ना तो. तिथे नको जाऊ, ओरडतील. तन्मय त्यांना बोलव चल. चला मंडळी, आता आम्ही घरी निघतो कारण की टाईम पण झाले भरपूर. हे बघा यांचं पोट नाही भरत बघा तन्मय संचा. हे बघा अंशू दमला माझा. चलो जाणे का घरी? चल मामा कुठे गेला?
बघा मंडळी, मस्त आम्हाला घरी जाताना काय दिसला? खारुताई, खारुताई कुठे निघाली? सकाळी सकाळी फिरायला आली. खारुताई, खारुताई कुठे निघाली? ही बघा कशी, ही बघा, ही बघा, माझ्या अंगावर येईल ती. खारुताई, खारुताई कुठे निघाली? खारुताई, खारुताई कुठे निघाली? निघालो डम्पिंग गार्डन मधून आणि हे बघा, यांचा टाइमपास चाललाय तिघांचा. यांची सायकल इकडे असते पार्किंगला. आता हे सायकलवर येतील परत. पाणी पितात बघा, दमले व्यायाम करून. चला, हे येतील सायकल. ए चलो इधर. चला, सायकल काढतील तर टाइम लागेल. आपण जाऊया. आपली मोठी गाडी आणली आज. कुठे आहे गाडी पार्किंग केले? चला जाऊया तिकडे. चला मंडळी, हे बघा, आता आम्ही निघालो आणि असा अंशू, अंशू, सक्षम, तन्मय, अजून याच्यात दोघे जण आहेत, ते आले नाही.
त्रिदेव आहे.
हा, आज थ्री. हे बघा, असे येतात ते सायकलवर. मस्त व्यायाम होते ना याचा अंशूचा पण, म्हणून आम्ही आता याला सायकल डेली.
मेसी.
मेसी, तो 17 नंबर, काय नाव आहे सर? ऋषभ, 17 ऋषभ आणि याचा सेकंड टू. चला, हाच जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. अशी त्याची घेते मस्ती. आणि टाइम चालले मुद्दाम ना, त्याची नाटक चालले तर मुद्दाम मुद्दाम. ए मेसी, मेसी, चल जल्दी, आजा, आजा जल्दी. चला, हे बघा कशी सायकल येतात मंडळी. आता आम्ही निघालो. मस्त त्यांना एवढा राऊंड भेटते बघा, मजा. हे बघा, अशा दिसतात बघा मिररमध्ये. बघा तिघे जण, हे बघा, तिघे सायकल चालवतात कशी मस्त. चला, अंशूला फ्रेंड भेटत ना, म्हणून अंशू आता राहते मस्त ना हो. चला मंडळी, आता आपण नाश्ता करायला भेटूया डायरेक्ट नाश्त्याच्या टायमिंगला. ओके माई, इडली वडा डोसा आज माई बरोबर करेन मी. डोसा, इडली, सांबार, चटणी चटणी. ओके, आज माईची आणि माझी व्हिडिओ येणार आहे मंडळी. ओके, चला आता भेटूया आपण डायरेक्ट घरी.